Nandurbar शहरातील धुळे रस्त्यावरील ज्ञानदीप सोसायटीच्या टेकडीवर जागृत श्री काशिनाथ बाबा यांचे मंदिर असून दर्शनासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत होती. महाशिवरात्रीनिमित्त आयोजित महाप्रसाद भंडाऱ्याचा लाभ घेण्यासाठी भाविकांनी हजेरी लावली. या मंदिराच्या जवळ शिवलिंग पिंड, नंदी असून बजरंगबलीची मूर्ती देखील आहे. नवसाला पावणाऱ्या या काशिनाथ बाबा मंदिरात दरवर्षी भाविक मोठ्या संख्येने येत असतात. सुमारे 50 वर्षानंतर नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी सौर लॅम्प लावण्यात आला आहे. मात्र मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था असून भाविकांना मंदिराकडे जाण्यासाठी कसरत करावी लागते. मंदिराबाबत श्री काशिनाथ बाबा सेवा समितीचे विश्वस्त महादू हिरणवाळे यांनी माहिती दिली.
Nandurbar शहरातील धुळे रस्त्यावरील ज्ञानदीप सोसायटीच्या टेकडीवर पुरातन श्री काशिनाथ बाबा यांचे मंदिर आहे. या ठिकाणी महादेवाची शिवलिंग पिंड असून गणपती आणि बजरंगबली देखील यांच्या मूर्ती आहेत. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही महाशिवरात्रीच्या पर्वानिमित्त आज महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले आहे. टेकडीवर जरी हे मंदिर असले, वाघेश्वरी मातेच्या मंदिरापासून हाकेच्या अंतरावर असले या मंदिरात भाविकांची वाढती संख्या आहे. या ठिकाणी महाप्रसादासाठी आज भाविकांनी हजेरी लावली आहे. मंदिरावर येण्यासाठीचा जो रस्ता आहे तो पूर्ववत व्हावा आणि भाविकांना या ठिकाणी येण्यासाठी ज्या अडचणी निर्माण होतात त्या दूर व्हाव्यात अशी प्रशासनाकडनं श्री काशिनाथ बाबा सेवा समितीच्या वतीने आम्ही मागणी करीत आहोत.